ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ओबीसी आरक्षणाचा गुंतागुंतीचा जो प्रश्न होता त्यामुळे अनेक दिवस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत कोणती हालचाल होताना दिसत नव्हती. मात्र सुप्रीम कोर्टानं चार महिन्यामध्ये निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजायला हिरवा कंदील मिळाला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अनेक दिवसापासून रखडलेल्या होत्या. काल सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या घेण्यासाठी हिरवा कंदील दाखवलेला आहे. दोन हजार बावीसचं ओबीसी आरक्षण जे होतं त्या ओबीसी आरक्षण असेल किंवा नवीन प्रभाग रचना, जुनी प्रभाग रचना अशा अनेक विषयांमुळे हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होत्या त्या सात ते आठ महिने पुढे ढकलल्या गेल्या होत्या. सध्याला या स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रशासक नेमलेला आहे, प्रशासक काम पाहत आहे. मात्र काल सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो निर्णय असा आहे की या पुढील चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका घेण्यात याव्यात. सर्वोच्च न्यायालय असं सांगतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यामध्ये आम्हाला तरी कुठलाही हेतू वाटत नाहीये. स्थानिक स्वराज्य निवडणुका घेण्यात याव्यात, त्यासाठी पुढील तीन आठवड्यांमध्ये त्या प्रकारच्या सूचना काढण्यात याव्यात असं देखील सुप्रीम कोर्टाने यावेळी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने ज्या काही प्रॉब्लेम दोन हजार बावीस साली जो ओबीसी आरक्षण होतं त्या आरक्षणामार्फत ज्या मुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या होत्या त्या असतील किंवा नवीन प्रभाग रचनेचे काही विषय असून जुने प्रभाग रचनेचे काही हे विषय पुढं सुनावणीच्या दरम्यान घेतच राहणार आहोत असं देखील सर्वोच्च न्यायालयाने यावेळी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होण्यासाठी कुठलीही अडचण राहणार नाही. श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राज असलेलं जवळपास एक वर्ष झालं आहे. त्या माध्यमातून आता श्रीगोंदा शहरामध्ये देखील नगरपालिकेची रणधुमाळी ही सुरू होण्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.